हाय फ्रेंड्स, आज आपण शिमला मिरची कशी करायची हे बघणार आहोत. आधी आपण मिरची धुवून घेऊया आणि त्याला अशी चार फाका करून घेऊ आणि त्याच्यातले बी आहे ना ते काढून घेऊया. असे चिरून घेऊ आणि असे बिया काढून धुवून घेऊया. सगळे सगळे मिरची चिरले मी. आता आपले एवढे हे शिमला मिरची कापून घेतले, धुवून घेतले. आता दोन मीडियम साईजचे कांदे घेतले तर ते आपण बारीक चिरून घेऊ आणि एक टोमॅटो घेतले धुवून. कांदे पण धुवून घेऊया आपण. आता बारीक चिरून घेऊया. मी एवढे शिमला घेतले ते अंदाजाने दोन मीडियम साईजचे कांदे घेतले तर ते आपण बारीक चिरून घेऊ. कांदे चिरून झालेत आपले. एक टोमॅटो चिरूया. टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचे. पण हे ताटात घेऊया. कांदे झाले चिरून. दोन कांदे एक टोमॅटो चिरले.
तर टोमॅटो, कांदा आणि कढीपत्ता, दोन हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरा वाटून घेतले. आता आपण हे सगळं एकत्र करूया. टोमॅटो, कांदे आणि शेंगदाण्याचं कूट मी माझ्या अंदाजाने घेतले. कढीपत्ता आपण फोडणीला घालणार आहोत, मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यात आपण थोडीशी हळद घेणार आहोत, एवढी अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच मीठ आणि चवीनुसार थोडासा गरम मसाला टाकणार आहे आणि एक चमच लाल तिखट आणि अर्धी चमच धना पावडर. झाला आता आपला मसाला तयार झाला आहे. सगळं मिक्स करूया. थोडासा अजून कुट्टा घेणार आहे, शेंगदाण्याचं कूट. आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. असं चारी बाजूने पॅक करून मिरची ठेवायची. सारी मिरची तशीच भरून घ्यायची आपल्याला. आता झालंय आपली मिरची भरून. आता आपण फोडणी घालूया. आता कढाई ठेवले तापायला. आता आपण त्याच्यात तेल टाकूया. दोन पळी तेल टाकले.
थोडीशी आपण तडक्याला मोहरी टाकूया. तेल गरम झालंय, कढीपत्ता टाकूया. तेल चांगलं गरम झालंय, मोहरी तडकायला लागले. आता आपण त्याच्यात शिमला टाकूया. भरलेले एक एक शिमला ह्याच्यात सोडूया तेलामध्ये. तर खाली राहिलेला खाली राहिलेला मसाला पण आपण त्याच्यात टाकू. उगा थोडासा आपण त्यात पाणी टाकू, जेणेकरून खाली चिटकणार नाही. पाणी अजिबात टाकायचं नाही, त्याच्यातच ते चांगले फ्राय होतात तेलामध्ये. उगं थोडंसं टाकले मी पाणी, चिटकाव नाही म्हणून. आता आपण त्याच्यावर ताट ठेवू आणि पाच मिनिटांनी मग उघडून बघू. चला तर मित्रांनो, आपण आपण आपली भाजी झाली आहे रेडी. आपण बघूया आता दहा मिनिटं झाले ठेवून, झाली आहे आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, एकदम मस्त भरीचे वांगा, भरीचे ढोबळी मिरची खूप सुंदर झाले बघा. तुम्ही पण ह्या पद्धतीने केलं ना खूप छान आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही पण करून बघा, एकदम मस्त आहे बघ. मसाल्याला तेल मस्त सुटलंय आणि चांगली एकदम मऊसूर झाले शिमला, खूप छान झाली आहे. तर आता आपली भाजी खायला तयार झाली आहे. चला आपण तर खाली घेऊया काढून. गॅस बंद करून टाकूया. आणि चला आता आपण आपली भाजी रेडी झाली आहे, आता आपण खाऊन बघूया. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.
धन्यवाद.
धन्यवाद.